नमस्ते, Sapkal tai recipesमध्ये तुमचं सर्वांचं खूप खूप स्वागत. चला तर आजची रेसिपी आहे आपली खमंग आणि चवदार आणि तितकीच आरोग्यवर्धक आणि पौष्टिक अशी शेवग्याच्या पानांची चटणी. तर करायला एकदम सोपी आहे. शेवग्याची पानं घ्यायची, अगोदर स्वच्छ धुवून घ्यायचे दोन तीन पाण्याने आणि कपड्याने स्वच्छ करून घ्यायचे कोरडे. थोडासा कढीपत्ता पण घेतलेला आहे, ते पण पाणी स्वच्छ धुवून घेतलेले आहेत कोरडे करून. आणि आता गॅसवर तवा ठेवायचा. तव्यावर एक चमचा तेल घातलेले आणि त्याच्यामध्ये हरभऱ्याची डाळ घातलेली एक चमचा आणि छान मस्त खरपूस ही भा डाळ आता भाजून घ्यायची. आणि नंतर ह्याच्याचमध्ये घातलेले मी उडदाची डाळ पण घातलेली, ती पण छान दोन्ही डाळी मग मिक्स करून छान मस्त खरपूस भाजून घ्यायच्या. तर बघा कलर आता असा थोडासा लालसर झाला की डाळ काढून घ्यायची. पांढरे तीळ असतील तुमच्याकडं तर ते घातले तरी चालतील, तुम्हाला डाळी नसल्या घालायच्या तर, पण मी दोन चमचे घातलेले आहेत उडदाची डाळ आणि हरभऱ्याची डाळ. छान चव लाग लागते, एकदम छान खमंग लागते चटणी. आता ह्याच्यामध्ये एक छोटी वाटी शेंगदाणे घातलेले, शेंगदाणे पण ह्याच तव्यावर आता मस्त गॅस कमी करायचा आणि एकदम मस्त भाजून घ्यायचेत खमंग. छान मस्त खमंग भाजून झालेले आहेत बघा शेंगदाणे. गॅस कमी ठेवायचा एकदम, म्हणजे छान खमंग होते सगळं भाजून. कमी गॅसवरच सर्व हे जिन्नस आहेत ते भाजून घ्यायचे. तर आता अर्धा अर्धी वाटी काय घातलेले ह्याच्यामध्ये जवस घातलेले आहेत मी. जवस पण छान मस्त असे फुगेपर्यंत भाजून घ्यायचे. तर आणि ह्याच्यामध्ये आता एक चमचा जिरे पण लगेच घालून घेते. ही चटणी तो नक्कीच तुम्ही करून बघा, जेवणाची चव दुप्पट वाढल्याशिवाय राहणार नाही आणि पौष्टिकतासुद्धा आरोग्यवर्धक अशी ही चटणी खायला तर खूपच छान लागते. जवस आता आपल्या भाजून झालेले आहे, खमंग भाजून घेतलेले जवस पण. आणि आता कढीपत्ता थोडासा कुरकुरीत होईपर्यंत थोडासा परतून घ्यायचा तव्यावर. छान कुरकुरीत झाला आहे बघा आता कढीपत्तासुद्धा. आता आपण शेवग्याची जी पानं आहेत ते पा भाजून घेऊ. तुमच्याकडे जर अजून जास्त तुम्हाला भेटले तर जास्तसुद्धा तुम्ही घालू शकता. तर थोडेसे कुरकुरीत होईपर्यंत हे पानंसुद्धा आपण तव्यावर थोडीशी परतून घ्यायची. एकदम कोवळे कोवळे असे पानं घेतलेले शेवग्याचे. आता गॅस बंद करून ह्याच्यावरच राहू देते, म्हणजे तोपर्यंत कुरकुरीत होतील पानं. आता मिक्सरच्या भांड्यामध्ये हे जे डाळ आपण दोन डाळी घेतलेले आहेत दोन चमचे, ते फिरवून घ्यायचे अगोदर. नंतर ह्याच्यामध्ये घालायचे शेंगदाणे.
तीळ घालू, हे घालू सॉरी जवस. तीळ नाही आहेत माझ्याकडं त्याच्यामुळं घातलेले नाहीत. तुम्ही तीळसुद्धा नक्की घाला, पांढरे तीळ. आणि हे कढीपत्तासुद्धा ह्याच्यामध्ये घालायचा. आणि पानं तोपर्यंत कुरकुरीत झालेले आहेत बघा तव्यावर. आता ही शेवग्याची पानं ह्याच्यामध्ये घालून घेणार आहे. नक्की चटणी करून बघा. व्हिडिओ आवडला तर व्हिडिओला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. ह्याच्यामध्ये चवीनुसार मीठ घातलेले आणि एक चमचा लाल मिरची पावडर घातलेली आणि मस्त फिरवून घेतलेले. जास्त बारीक पण करायचं नाही, थोडंसं मोठाडच राहू द्यायची चटणी. आणि आता ह्याच्यामध्ये भरून ठेवायची. एक महिना काय दोन महिने पण चांगली राहते ही चटणी. खायला खूप खमंग लागते. डाळींच्या ऐवजी तुम्ही पांढरे तीळ घातले तरी चालतील. मस्त आपली चटणी तयार झालेली आहे बघा आता. या पद्धतीने एकदा तुम्ही शेवग्याच्या पानांची चटणी नक्की करून बघा. धन्यवाद.